गाडी क्रमांक 7 सुटला आणि 7 मध्ये सुद्धा 5-6 गाड्या पळतात. 6 गाड्यामध्ये लढत चालू आली. कोण होतोय 7 मधला गट विजेता बैलगाडी मालक? हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र आहे आणि शर्यत म्हणल्या हार आणि जीत होत असते. लढत चालू आली. आड्याल पाहतात मुंबईकर आणि पड्याल गाडी पळते पनवेलकरांची आणि पनवेलकरांचं निर्वाद वर्चस्व आहे.
मागाची सुंदर अशी गाडी पळवली जीवन नामकरांचा सुंदर आणि त्याच्याबरोबर गाडवाडीकरांचा सर्जा. सुंदर गाडी पळवली प्रणव ड्रायव्हरने, त्याबद्दल जीवन ड्रायव्हर नाम यांच्याकडनं प्रणव ड्रायव्हरला 500 रुपयाचं इनाम आहे. प्रणव आपलं बक्षीस घेऊन जा.
गाडी क्रमांक 7चा निकाल, 7चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी सद्गुरू श्री शंकर महाराज प्रसन्न सैतान फॅन्स क्लब कोडोली बडेगाव प्रसन्न श्रीकांत नारायण पाटील अकुर्ली पनवेल या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
नाव द्यायचं बैलगाडी मालक आपल्या बैलाचं. हा लाडू आणि वादळची सुंदर अशी गाडी पळवली सोमानं, त्याबद्दल.